यशवंत महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विशेष युवक शिबिराचे उद्घाटन संपन्न. उदगीर तालुक्यातील मौजे उमरगा मन्ना येथे यशवंत महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विशेष वार्षिक विशेष युवक शिबिराची सुरुवात करण्यात आली. हे शिबिर दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. या शिबिराचे उद्घाटक राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक डॉक्टर सचिन घुगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शिबिराचे उद्घाटक डॉक्टर सचिन घुगे म्हणाले की युवकांनी डिजिटल भारत घडवण्यासाठी सक्षमपणे पुढे आले पाहिजे. सर्वांनी डिजिटल साक्षरता शिकली पाहिजे, तरच आपण आधुनिक युगाशी चांगल्या प्रकारे सामना करू शकतो. म्हणून प्रत्येकाने संगणक क्षेत्राशी व नवनवीन तंत्रज्ञान मिळवण्यासाठी सदैव प्रयत्नशील असले पाहिजे, तरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडून येतो. काळाप्रमाणे प्रत्येकाने बदलले पाहिजे, तरच देश सर्व क्षेत्रात प्रगती करू शकतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उमरगा मन्ना येथील रामेश्वर विजयकुमार सलगरे, तसेच उपसरपंच विनोद हल्लाळे, ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी चाटे, ग्रामपंचायत सदस्य कोमल प्रभाकर कांबळे, दिनेश घटकर, प्रणिता बिरादार, बाबूराव कवडेकर. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर निवृत्ती तिरकमटे यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर अंगद भोसले यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कार्यक्रमाधिकारी डॉक्टर विष्णू कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचा शेवट राष्ट्रगीताने करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, स्वयंसेविका, प्राध्यापक, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.